शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च संध्याकाळी पाच वाजता शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च संध्याकाळी पाच वाजता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन अर्धे, वाघाडी, करवनगाव, करवण नाकापासून वाल्मिकनगर, नथुनगर, गणेश कॉलनी पोलीस स्टेशन पावेतो, त्यानंतर आमोदे गाव येथेपर्यंत रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये बीएसएफचे दोन अधिकारी, त्रेचाळीस अंमलदार, सी I S एफचे दोन अधिकारी, अडोतीस अंमलदार, एस आर पी एफचे तीन अधिकारी, एकाहत्तर अंमलदार, तसेच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे सात अधिकारी, वीस अंमलदार व आर सी पी पथक व दामिनी पथक सहभागी झाले होते.